शेकडेवारी या घटकावरील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची व 100% याच धर्तीवर विचारली जाणारी उदाहरणे या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, ती पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्पर्धा परीक्षेला विचारले गेलेले हे काही प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणारे हे शेकडेवारीचे प्रश्न. पहिला प्रश्न आपण पाहतोय, 2400चे शेकडा 20 बरोबर किती? याचंच वाचन आपण असं करू शकतो, 2400चे 20% बरोबर किती? असं गणित सोडवत असण्याची साधी सोपी आयडिया काय आहे की पहा मुलांनो, 2400 म्हणजे 2400, चे म्हणजे काय गुणुले, चे असेल चा असेल असं काही असेल तर काय करतो आपण, गुणाकार करतो. चे म्हणजे गुणुले, 20% म्हणजे 20 शंभरापैकी 20. मग अशा पद्धतीने आपल्याला हे गणित मांडणी करावी लागेल. मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, मग शिल्लक किती राहिले, 24 गुणुले 20, या दोन्हीचा गुणाकार करा, 24 दोन्ही 48 आणि हे 0, म्हणजे उत्तर किती येतं 480. म्हणजे 2400चे 20% बरोबर किती 480, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो 2. त्यानंतर आपण पुढचं गणित पाहतोय. वारंवार अशा पद्धतीची गणित परीक्षेला विचारलेली आहेत. 500च्या 30%च्या 30% म्हणजे किती? पहा गणित, याचीही मांडणी करीत असताना मुलांना अशा पद्धतीने करा. 500 च्या म्हणजे काय गुणुले 30% म्हणजे 100पैकी 30 गुणुले 30% 100पैकी 30. बघा ह्या च्याबद्दल आपण गुणाकार चिन्ह वापरलेले आहेत. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, राहिले किती शिल्लक 5 गुणिले 3 गुणिले 3 बरोबर 5 त्रिक 15 आणि 15 त्रिक 45, म्हणजे 500च्या 30%च्या 30% म्हणजे उत्तर किती आलं 45. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गणित सोडवता येतील. त्यानंतर आपण तिसरं गणित पाहतोय की पहा की गणित पहा, गणित सोडवत असताना गणित नीट वाचावं लागेल. गणित जर वाचलं तर आपल्याला सहज साध्या सोप्या भाषेमध्ये हे गणित सोडवता येतात. काय गणित दिलेलं आहे, एका गावची लोकसंख्या 22,500 होती, तिच्यामध्ये 4% वाढ झाली असता त्या गावची लोकसंख्या किती? किती टक्के वाढ झाली? 4%. मग आपल्याला गावची लोकसंख्या एकूण किती आहे ती माहीत आहे का? नाही. मग 2200 सुरुवातीची लोकसंख्या किती आहे त्यांची?
सुरुवातीची लोकसंख्या किती आहे? सुरुवातीची लोकसंख्या किती आहे? 22,500. या 22,500 वरती ही जी 22,500 आहे तिच्यावरती किती वाढ झाली? 4%. म्हणजे 22,500ला 4% म्हणजे 4 छेदस्थानी 100, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, मग शिल्लक किती राहिले? 225 गुणिले 4 बरोबर यांचा गुणाकार करा. गुणाकार किती येतो बघा, 4 पंचे 20, हातच्याले 2, 4 दोन्ही 8 आणि हातचे 2 10, हातच्याला 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9. म्हणजे सुरुवातीला किती लोकसंख्या होती? 22,500 आणि त्याच्यात किती टक्के वाढ झाली? 4%. म्हणजे 22,500चा 4% म्हणजे 4 छेदस्थानी 100, म्हणजे किती वाढ झाली? 900 वाढ झाली. म्हणजे लोकसंख्येमध्ये किती वाढ झाली? तर आत्ता काय विचारले तर त्या गावची आत्ताची लोकसंख्या किती, त्या गावची आत्ताची लोकसंख्या किती? तर आपल्याला काय करता येईल, 22,500 अधिक किती 900 यांची बेरीज करा, म्हणजे आत्ताची लोकसंख्या मिळेल. हे हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य म्हणजे हे 2 शून्य. पुन्हा काय येईल, 9 5 14, हातच्याला 1 म्हणून 2 आणि 1 3, म्हणजे 23,400 ही या गावची आत्ताची लोकसंख्या असेल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 3. कशा पद्धतीने गणित सोडवलं मुलांना लक्षात आलं की याच पद्धतीने आपल्याला गणित सोडवावं लागेल. सुरुवातीचे 22,500 होते, त्याच्यावर 4% वाढले म्हणून 4 छेदस्थानी 100, हे 2 शून्य, हे 2 शून्य गेले म्हणजे 2025 गुणिले 4 बरोबर 900 वाढ झाली. म्हणून 22,500मध्ये 900 वाढविल्यानंतर 23,400 त्या गावची आत्ताची लोकसंख्या मिळाली. चला तर मुलांना पुढचं गणित पाहणार आहोत आपण की काय, 140 मुलापैकी 55% मुले पास झाली तर नापास मुलांची संख्या किती? पहा, एकूण मुलं किती आहेत? एकूण मुलं किंवा विद्यार्थी किती आहेत? एकूण विद्यार्थी किती आहेत? 140. त्याच्यापैकी पास किती झालेत? पास झालेत किती? 55%. मग नापास किती टक्के झाले असतील? 45%. नापास किती झालेले असतील? 45%. हे लक्षात आलं की नापास 45% झालेत. तर आपल्याला नापास मुलांची संख्या विचारली कितीपैकी? 140 पैकी. म्हणून 140चा 45% यामध्ये आपलं रूपांतर होतं. म्हणून आपण सोडवताना कसं सोडवतो की 140 गुणिले 45 छेदस्थानी 100. 45 छेदस्थानी 100 का घेतलं तर कारण का 45% काय झालेले आहेत? नापास झालेले आहेत. हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे बे पंच पाचने बघा, 5 नव्वे 45 आणि 5 दोन्ही 10, बे एक बे, बे साती 14, म्हणजे किती आलं? 7 गुणिले 9, नव्वा सत्त 63. म्हणजे नापास झालेली विद्यार्थी संख्या किती असणार आहे? 63. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? पर्याय क्रमांक किती आला? 4. कसं सोडवलं की 55% पास झालेली होती म्हणजे 45% नापास झालेली, म्हणजे 140चा 45% म्हणजे किती येतं? 63. म्हणून 63% 63 मुलं ही काय झाली? नापास झाली. चला म्हणून पुढचा व्हिडिओ पाहूया की पहा, एका संख्येचा शेकडा 3 म्हणजे 12, तर ती संख्या कोणती? गणित नीट वाचा. एका संख्येचा शेकडा 3 म्हणजे किती? 12, तर ती संख्या कोणती? ती संख्या आपल्याला माहीत आहे का? माहीत नाही, म्हणून ती संख्या आपण एक्स मानू. ती संख्या आपण किती मांडली? एक्स मानली. त्या एक्सचा किती शेकडा किती आहे? 3 बरोबर 12. मांडणी कशी केली पहा. ती संख्या माहीत आहे का? नाही. तिचा शेकडा किती? 3 म्हणजे किती? 12. किंवा हीच मांडणी आपण अशी करू शकतो, एक्सचा 3% बरोबर 12. मांडणी एकच आहे, शेकडाऐवजी तर चिन्ह टाकलं आपण. मग पहा, एक्सचा म्हणजे गुणुले 3 छेदस्थानी 100 बरोबर किती आलं? 12. मग हे समीकरण सोडवा. कशा पद्धतीने सोडवतील हे समीकरण आपल्याला? म्हणून एक्स बरोबर कसं सोडवतील आपल्याला? एक्स बरोबर की काय? 12 गुणुले 100 छेदस्थानी 3. कारण का हे इकडे गेल्यानंतर अंशस्थानची संख्या छेदस्थानी आणि छेदस्थानची संख्या अंशस्थानी, म्हणून 3 1 3, 3 चोक 12. म्हणून आपल्या लक्षात आलं असेल एक्स बरोबर 4 गुणुले 100 बरोबर किती आलं? 400. तर ती संख्या माहीत होती का आपल्याला? नाही. ती संख्या म्हणजे 400, म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 4. अशा पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येईल. 70 गुणाच्या परीक्षेत 56 गुण मिळाले तर शेकडा, तर ती परीक्षा तर शेकडा किती गुण मिळाले? म्हणून पहा, शेकडा गुण बरोबर 70 पैकी किती मिळालेत? 56, तर 100 पैकी किती? म्हणजे 100 गुणावं लागेल. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 56. मग 7 1 7, 7 8 56. म्हणून शेकडा गुण किती मिळाले? 8 गुणिले 10 बरोबर 80, म्हणजेच काय? 80%. कोणत्या संख्येचा 35% म्हणजे 294 होय? ती संख्या माहीत आहे का? नाही. म्हणून ती संख्या ती संख्या एक्स मानू. त्या एक्सचा किती टक्के? 35%. म्हणजे एक्सचा 35% बरोबर किती आहे? 294. म्हणून एक्स बरोबर 35 छेदस्थानी 100 गुणिले 294. म्हणून एक्स बरोबर 294 गुणिले 100 छेदस्थानी 35. समजलं कशा पद्धतीने सोडवलंय? मग पहा, 5 2 10, 5 0 0, 5 7 35, 7 1 7, 7 चोक 28, 1 उरला आणि 7 2 14. म्हणून एक्स बरोबर 42 गुणिले 20, म्हणून एक्स बरोबर हे 0, बे दोन्ही 4, बे दो बे चोक 8, म्हणून एक्स बरोबर किती आलं? 840. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 4. कसं सोडवलं? ती संख्या माहीत आहे का? नाही, म्हणून एक्स मांडलं. म्हणून एक्सचा 35% बरोबर 294, म्हणून एक्स बरोबर 35 छेदस्थानी 100 गुणिले 294. मग आपण या रूपामध्ये मांडलं आणि मग भाग घालवल्यानंतर अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर एक्स बरोबर 42 गुणिले 20, म्हणून एक्स बरोबर 480, म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 4. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझा Maitri Maths channel पहा. या चॅनलवरती अनेक ट्रिक्स दिलेले आहेत, अनेक व्हिडिओ दिलेले आहेत. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि सर्व ट्रिक्स पाहण्यासाठी, घरी बसून गणित शिकण्यासाठी माझ्या चॅनलला, Maitri Maths चॅनलला, Maitri Maths चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.